श्री शिवलीलामृत कथासार अध्याय पहिला श्री गणेशाय नम शिवस्तुती हे शिवशंकरा तू सर्वांचा आद्य आहेस विश्वाचे आधी बीज आहेस उत्पत्ती स्थिती आणि लय ही तुझीच शाश्वत लीला आहे तू जीवांना गहन कर्मबंधातून सोडितोस मनाला मोहित करणाऱ्या मदनाचे दमन करणाऱ्या शंकरा तुझा जय जयकार असो हे शिवा तू भक्तवत्सल व भक्ताभिमानी आहेस जगाच्या कल्याणासाठी हलाहल प्राशन केल्यामुळे तुझा कंठ निलवर्ण झाला आहे हे उमापती तुझ्या मस्तकावरील जटांमध्ये स्वर्गलोकीची मंदाकिनी विराजमान आहे तुझी अंगकांती कापरासारखी गोर वर्ण आहे तुझ्या विशाल बाल प्रदेशावर मृगचिन्ह धारण करणारा चंद्र फारच शोभून दिसतो तू देवांचा सेनापती कार्तिकेय याचा पिता आहेस नागांचे रक्षण करणारा असा तू गणपतीचा जनक नागनाथ हे नाम धारण करून ज्योतिर्लिंग स्वरूपात राहतोस पराक्रमाचा सूर्य ही तुझी पदवी त्रिपुरासुराचा वध करून तू सार्थ केली आहेस हे शंभू तू विश्वातील सर्व घडामोडींना साक्षी असतोस तुझ्या न कळत काहीही घडत नाही सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणारा आणि संसारातून मुक्त करणारा असा तू सर्वांगी नित्य भस्मलेपन करतोस तू या संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहेस स्वर्गातील मंदाकिनी ही गंगा या नावाने पृथ्वी तलावर आली तिच्या तीरावर श्री क्षेत्र काशी येथे तू विश्वेश्वर नावाने विहार करतोस तू उज्जैनी येथे महाकाल नावाने प्रसिद्ध आहेस तू सौराष्ट्र देशात सोमनाथ या नावाने अधिष्ठित आहेस तू भीमाशंकर या नावाने प्रसिद्ध आहेस तू रावणाचा श्रीरामाला अत्यंत प्रिय आहेस तो दशरथ नंदन हात जोडून जेथे उभा आहे तेथे तू रामेश्वर नावाने जगद्गुरु म्हणून नित्य अधिष्ठित आहेस हे देवाधी देवा तू गुणांचा इतका अथांग सागर आहेस की त्यात बुद्धी चित्त व तर्क कितीही पोहले तरी त्यांचा पार लागणे केवळ अशक्य हे प्रभू सुवर्ण पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यासाठी एवढा मोठा तराजू मी कोठून आणू आकाश साठून ठेवण्यासाठी भांडे कोठून आणू समुद्राचे पाणी आणि वाळूचे कण कोणत्या मापाने मोजू तुझी थोरवी सांगणारी ग्रंथरचना कशी करू पण हीच गोष्ट तू स्वतः सिद्धीच न्यायची ठरून माझ्यावर कृपा केलीस तर अशक्य के ते काय सत्यवतीचा महाज्ञानी पुत्र व्यास हात तुझी महात्मा रूपी आकाश भेदील गेला होता पण त्यालाही त्याचा अंत लागला नाही आणि म्हणून तो विनम्र भावाने तटस्थ राहिला मी तर पामर आहे तुझ्या थुर्वीच्या आकाशात मी कसा संचार करणार पण तरीही प्राप्त जन्माचे सार्थक व्हावे म्हणून मी तुझ्या गुणांच्या सागरात मासा होऊन विहार करणार आहे माझ्यावर तुझी कृपादृष्टी असू दे श्रीधर कवीने केलेली स्तुती व ग्रंथ विषयक त्याचे मनोगत ऐकून श्री शंकर अतिशय संतुष्ट झाला आणि भगवान त्याला शिवलीलामृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला व्यासांनी जे ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिवलीलामृत ग्रंथ होय प्राचीन काळी नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी सूत यांना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली तेव्हा सूत मुनींनी ओम नमः शिवाय या षडाक्षरी शिवमंत्राचा महिमा सांगितला आणि हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे सांगितले नमः शिवाय हा पाच अक्षरी मंत्रही तितकाच प्रभावी व फलदायी असल्याचेही सांगितले या शिवमंत्राच्या पठन प्रभावाने दुःख दारिद्र्य भय शोक काम क्रोध भेदभाव व पातके यांचा नाश होतो पाठकाला समाधान प्राप्त होते धैर्य येते त्याचे पोषण होते शास्त्रांमध्ये वेदांत तीर्थांमध्ये प्रयाग क्षेत्रांमध्ये काशी पाशुत पाशुतशास्त्र देवांमध्ये शंकर व पर्वतांमध्ये मेरू पर्वत श्रेष्ठ आहे तसा मंत्रांमध्ये शिवपंचाक्षरी मंत्र श्रेष्ठ आहे दिवसा रात्री जागेपणी स्वप्नामध्ये निद्रा होत असताना जाता येता बोलता कार्य करताना या मंत्राचा कोणीही कुठेही कधीही जप करावा या शिवमंत्र रूपी सिंहाची गर्जना कानी पडताच दोषरूपी हत्ती जागीच प्राण सोडतात अहो प्रेमाने नुसते शिवशिव म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो जे या शिवमंत्राचा अखंड जप करतात त्यांच्यावर त्रिनेत्र शंकर स्वतःच्या शरीराची सावली धरतो त्यांचे अहोरात्र रक्षण करतो या मंत्राच्या उपासकांना शंकर मी तुमचा ऋणी आहे असे म्हणतो पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून घ्यावा शिवमंत्राच्या नष्ट होतात या मंत्राच्या प्रभावाची कथा सुतमुनी सांगितली फार पूर्वी मथुरा नगरीत परमपवित्र यादव वंशातील दाशार नावाचा राजा राज्य करीत होता तो उदार सुलक्षणी व अतिशय पराक्रमी होता काशीच्या राजाची रूपवती कन्या ही त्याची पत्नी कलावती ती अतिशय सौंदर्यवती होती एके दिवशी राजाचे मन सारखे कलावतीकडे धावत होते तिच्याशी सहवास करण्यासाठी तो आतुर झाला होता त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलावले पण ती आली नाही शेवटी तो स्वतःच उठून कलावतीच्या महालात गेला व तिला रतिक्रीची विनंती करू लागला पण तिने नम्रपणे नकार देऊन आपण व्रतस्थ असल्याचे सांगितले तसेच तिने राजाला स्त्री जर रो, रोगिष्ट गर्भवती ऋतुमती उपाशी व्रतस्थ वृद्ध किंवा अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले उत्तम काळी उत्तम भोजन करून प्रसन्न मनाने समागम करावा एकमेकांवर प्रेम वर्षाव करतच सहवासाचा आनंद घ्यावा असेही सांगितले पण राजाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले त्या क्षणी त्यांचे अंग पोळून निघाले राजाने राणीला याचे कारण विचारले कलावतीने पुत्र दुर्वास तिचे गुरु असून त्यांनी तिला मंत्राची दीक्षा दिली आहे त्याचा हा प्रभाव असल्याचे सांगितले तिचे शरीर शीतल असून राजाचे शरीर अपवित्र असल्याने त्याचे अंग पोळल्याचेही सांगितले श्री गुरूंच्या कृपा प्रसादाने अंतर्ज्ञान प्राप्त असलेल्या कलावतीने राजाला त्याच्याकडून जप जप शिवपूजन गुरुची सेवा असे कोणतेही कर्म न घडल्याने त्याला पुढे दारून नरक यातना भोगावे लागणार आहेत हेही सांगितले आणि हे सर्व टाळायचे असेल तर राजाने स्वतःच्या उद्धारासाठी काहीतरी साधन केले पाहिजे असेही सुचविले ते ऐकून राजाला पश्चाताप झाला राजाने कलावती राणीला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा देण्याची विनंती केली पण कलावतीने त्याला दीक्षा देण्याचा अधिकार नसल्याचे सांगत यदुकुळाचे मुख्य गुरु गर्गमुनी यांना शरण जाऊन या मंत्राची दीक्षा घेण्याविषयी सुचविले राजाला ते पटले आणि तो राणीसह गर्गमुनींच्या आश्रमात गेला त्याने गर्गमुनींना वंदन करून नम्रपणे मंत्राची दीक्षा देण्याविषयी प्रार्थना केली जे गुरुला शरण जातात त्यांची भक्ती व त्यांच्या उपदेशाचे निष्ठेने पालन करतात ते धन्य होत दाशार्ह राजाची शरंता पश्चाताप खरा असल्याचे ओळखून गर्गमुनी त्याला शिवपंचाक्षर मंत्राचा उपदेश केला गुरुमुखातून शिवपंचाक्षरी मंत्र ऐकताच त्याची धग असह्य होऊन राजाच्या शरीरातील असंख्य पापे कावळ्यांच्या रूपाने त्याच्या देहातून तडफडत बाहेर पडली त्यापैकी कित्येक कावळ्यांचे पंख जुळून गेले होते तर कित्येक कावळे बाहेर पडता पडता भस्मसात झाले होते ते दृश्य राजा आश्चर्याने पाहत होता ते कावळे निघून जाताच राजाचा देह देवांसारखा दिव्य झाला त्याला अतिशय आनंद झाला राणी कलावती खरोखर चतुर होती तिने दाशार्य राजाचा उद्धार केला नंतरच्या काळात राजा गुरुपदिष्ट शिवपंचाक्षर मंत्राचा नियमित जप करू लागला त्यामुळे शिवकृपेने त्याचे राज्य वाढले तेथे कधीही कसलीच कमतरता जाणवली नाही तसेच त्यानंतर राणी कलावतीला आलिंगन देताना राजाला कधीही दाहकता जाणवली नाही अशा प्रकारे राजाने बहुत काळ सुखाने राज्य केले व प्रजेला आनंदात ठेवले फलश्रुती ह्या अध्यायाच्या पठनाने व श्रवणाने पूर्व पापांचा नाश होईल व पुण्यकृती घडून लागतील ओम नम शिवाय